नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नये, कारण काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. कष्ट करणारा माणूसच आयुष्यात श्रेष्ठ होतो. अहंकार सोडल्याशिवाय माणसे जुळत नाहीत, कुणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही, कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही आणि चांगले विचार असल्याशिवाय आयुष्य घडू शकत नाही. स्वामी सांगतात, हातातले गेले म्हणून नशिबातले कोणीही नेऊ शकत नाही आणि जे टिकते ते सहजपणे मिळत नाही. आयुष्यात दुखाचे कारण म्हणजे मोठ्या अपेक्षा व अहंकार होय. अहंकाराचा व मीपणाचा त्याग करून तर बघा आणि मग अनुभवा आयुष्य किती सुंदर आहे. स्वामी सांगतात, पुण्यवान माणसाला पुण्य आणि पापी माणसाला पाप मधासारखे वाटते. दुःख भोगणारा पुढे जाऊन सुखी राहू शकतो, पण दुःख देणारा कधीच सुखी होऊ शकत नाही. चांगले काम करताना बदनामी झाली तरीही घाबरू नका, कारण बदनामीची भीती त्या लोकांना असते ज्यांच्यामध्ये नाव कमवायची हिंमत नसते. स्वामी सांगतात, मी आहे ना, नको काळजी करूस, असे म्हणणारी व्यक्ती आयुष्यात असेल तर खचलेल्या मनाला देखील पुन्हा उभारी मिळते. प्रयत्न करताना चुका होतातच, चुकांमधून येतो तो अनुभव आणि अनुभवातून मिळते ते उत्तम असे यश होय. स्वामी सांगतात, वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीही विसरू नका. नाती ही रक्ताची नाही तर जाणीवांनी देखील जुळली जातात. जर जाणीव असेल तर परकी व्यक्ती देखील आपली होऊन जाते आणि जाणीव नसेल तर आपली व्यक्ती देखील परकी होऊन जाते. स्वामी सांगतात, आपली चूक स्वीकारणे ही चूक सुधारण्याची पहिली पायरी आहे. संयम ठेवा. कधीकधी आयुष्यात चांगले घडण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीतून जावेच लागते. जेव्हा तुम्ही स्वामींशी जोडले जाता तेव्हा स्वामी महाराज तुमची परीक्षा घेतात. काही लोक याला दुःख म्हणतात तर काही लोक यालाच स्वामींची कृपा समजतात. शब्दांना सुरांची साथ लाभते म्हणून कवितेचे गीत बनते. स्वामींची कृपा सदैव असते म्हणून जीवनात सुखाची बरसात होते. निष्ठेने व प्रामाणिकपणे आपले कार्य करा, जीवनात यशप्राप्ती होईल. स्वामींच्या कृपेने जीवनात सदैव तुमची प्रगती होईल. दुःख दारिद्र्य नष्ट होवो, सुख समृद्धी दारी येवो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना व इच्छा पूर्ण होवो.
क्षण जीवनातले समृद्धीने दिव्याप्रमाणे उजळून जावेत. यशाच्या मार्गावर चालताना सोबत स्वामींचे आशीर्वाद हवेत. स्वामी भक्त हो, आजचा श्री स्वामी समर्थ महाराजांचा संदेश आपणास कसा वाटला? आवडला असल्यास आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्स मार्फत जरूर कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.